नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत उपवासाची इडली. तर अगदी खुसखुशीत आणि मऊ अशी इडली झालेली आहे. तर ही रेसिपी बनवायला अगदी दहा मिनटं लागतात आणि मस्त इडली तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक कप भगर घेतलेली आहे. ही भगर भाजलेली वगैरे काही नाही. या भगरीला वरईचे तांदूळ किंवा उपवासाचे तांदूळ असेही म्हणतात. तर याच कपने अर्धा कप शाबू घ्यायचा आहे. कपनी किंवा वाटीनी तुम्ही मोजून घेऊ शकता. तर हे आता आपल्याला जाडसर असं मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी जाडसर असा रवा फिरवून घेतलेला आहे. रवा टाईप झालेला आहे. आपला जाड रवा असतो त्या प्रकारे हे पीठ तयार होतं. तर असं तुम्ही पीठ तयार करून ठेवू शकता. अगदी दोन महिने तरी हे पीठ राहू शकतं. तर उपवासाला पाहिजे तेव्हा इडली तुम्ही बनवून खाऊ शकता, असं पीठ बनवून ठेवलं तर. हे बघा, मस्त इडलीचा रवा तयार झालेला आहे. तर आता हेच पीठ आपण भिजवून घेणार आहोत इडलीसाठी. तर त्याच कपनी मी एक कप इथे पीठ घेतलेलं आहे. हे बघा, कपनी असं मोजून घेतलं तर इडलीचं प्रमाणही चुकत नाही आणि अगदी व्यवस्थित इडली तयार होते. एक कप पीठ घेतले तर त्याच कपनी आपल्याला अर्धा कप दही घ्यायचं आहे. दही किंवा तुम्ही ताकही वापरू शकता. तर आता याच्यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे. तर अर्धा कप पाणी लागतं, पण हा थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, कारण भगरीचं पीठ जास्त चिकट नसतं, त्यामुळे पाणीही कमी लागतं. अगोदर आपण दह्यामध्येच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि मग पाणी लागेल तेवढं घालायचं आहे. तर इथे मी अर्धा कपच पाणी घेतलेलं आहे. तर ते थोडं थोडं करून आपल्याला हे पाणी घालायचं आहे, जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे. तर मला अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दही लागलेलं आहे. आता हे पीठ भिजवून आपल्याला एक पाच ते सहा मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे. हे बघा, मस्त पीठ भिजलेलं आहे. लागलं तर नंतर पाणी आपण घालू शकतो. तर आता आपण हे पाच ते सहा मिनिट असंच बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण याच्यासोबत खायला चटणी बनवणार आहोत. चटणीसाठी आपण इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेत, खोबरं घेतले सुकं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. भाजलेले किंवा कच्चे घेतले तरी चालेल शेंगदाणे, आणि ओला नारळ नसेल तर सुकं खोबरं घेतलं तरी चालतं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडीशी साखर घालायची चवीला, मस्त टेस्ट येते आंबट गोड. दोन चमचे दही घातलेलं आहे. पाणी न घालता हे आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे अगोदर आणि नंतर लागेल तसं पाणी घालायचं आहे. तर हे बघा, मस्त चटणी तयार झालेली आहे. तर याच्यावर फोडणी जर द्यायची असेल, तुम्ही जर जिरं वगैरे खाता असाल तर तुपाची फोडणी करून जिरं घालू शकता. तर हे बघा, पीठही मस्त इडलीचं भिजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत.
हे बघा, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा सोडा घालणार आहोत. सोडा जर तुम्हाला नसेल चालत, इनो घातला तरी चालेल. काही लोक इनोही उपवासाला खात नाहीत.
सोडा घातल्यानंतर त्याच्यावर चमचाभर पाणी घालायचे आणि एकाच साईडने फिरवून घ्यायचे. सोडा किंवा इनो उपवासाला दोन्हीही खात नसाल तर दही ताक न घालता पाण्यामध्येच पीठ भिजवून घ्यायचं आणि सहा तास पीठ भिजवून घेतल्यानंतर छान पीठ आंबतं. आपण इडलीला जसं आंबवतं आपल्या साध्या तसं, तरी मस्त उपवासाच्या इडल्या तयार होतात. इथे इडली प्लेटला तूप लावून घ्यायचे. तूप किंवा तेल कोणतंही चालेल, पण मी इथे तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पीठ घाता घालायचे. इडलीच्या प्लेटमध्ये अगोदरच पीठ घालायच्या अगोदर पात्रामध्ये आपल्याला पाणी उकळत ठेवायचे, म्हणजे पाणी पटकन गरम होतं आणि ह्या प्लेट लगेच ठेवता येतात, कारण सोडा घातलेला असतो आपण याच्यामध्ये. तर हे बघा, पीठ घालून झालेलं आहे. दुसऱ्याही प्लेटमध्ये मी पीठ घालून घेतले. पाणीही छान उकळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये इडलीच्या प्लेट लगेच ठेवून देणार आहोत. या प्लेट ठेवल्यानंतर पाच मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचे. मस्त इडल्या तयार होतात. हे बघा, पाच मिनिटानंतर इडली तयार झालेली आहे. किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी इडली, लगेच समजतं इडली किती हलकी फुलकी झालेली आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेतोय इडल्या आणि चटणी. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.